आजोबापासून ते कधी कधी मला या येल्ड्यामध्ये आल्याच्या नंतर आता मारुतराव बाबा आहेत आपले, बाबांनी मला बरंच काही शिकवलं, बाळ कडू दिलं. शिकल्यामुळं मी मधी मळ्यात यायचो, इकडं खाली यायचो तुमच्याकडं, तुमच्या तिकडल्या शेतात. म्हणजे हे कसं असतं, आपल्याकडची परंपरा चांगली आहे. आपण सगळे माणसं नातेसंबंधामध्ये एकत्र मानतो, त्याला लई मोठी किंमत आहे. आता थोडं घोटाळा झालाय सध्या. हे मांडी घालून बस बाळा, असं मांडी घाला. हा लय खास. हे काय नाव रे तुझं? करण. करण लय खास आहे. करण आता चुलती कळती का नाही? चुलती म्हणजे कोण? मम्मीची जाऊ. हा हाय बाबा, बरं आहे. करण हुशार आहे लेकरू. जाऊ कळली याचा अर्थ लय गोड आहे. करण दादा, आता जाऊ मम्मीच्या शेजारी राहती का मावशी? इकडे बघ ना, कोण राहत जवळ? मम्मीच्या जवळ कोण राहत? जाऊ. हा, मग मम्मी भांडती कुणाला? मग कीर्तन कशाला ठेवायचे? ते सिस्टीम वाल्याला एक सांगायचं राहिलं, ही कापड तुमचं आहे का आमचं आहे? कुणाचं आहे? तुमचंच आहे. आता पुढच्या वेळेस कापड बदलायचं. आमचं काय झालंय, आम्हाला असं एक परंपरा आहे आपल्या इकडे. काय झालं आता बघा तुम्ही, आमच्या वस्तीवर पहिला कोठा होता, आता काय झालंय, एक सुंदर बंगला झालाय. झाला का नाही? हा, ते बंगल्याचं पुढचं कुणाचं? त्यांचंच आहे काय? त्यांचंच आहे नाही? हे कशाला ठेवलं या?
काढायचंय काढायचंय, टाइम नाही मिळाला, टाइम मिळाला नाही.
आता काढून टाका तेवढं ते. का कोंबडं बिंबडं शिजवायचं? हे काय होतं आता, एवढं सुंदर बांधलंय, गॅस आहे सगळे, माणसं म्हणतात नाही हो घर काळ होते म्हणून राहू द्या अजून, हे कवर ठेवायचंय तेच ना बदलून टाकायचं. कधी कधी बघा आता लेकरं सगळे देव कधी परिवारामधले सगळे आमचे आजोळातले लेकरं टकाटक झालं, सगळं काम चांगलंय. पुढच्या वेळेस मंडप म्हणजे कापड चांगले सगळे, पण सिस्टीम ठेवायची चांगली. काय होतं आता सिस्टीम सगळी टकाटक आहे, माईक सिस्टीम. म्हणजे कापडामुळे काय होतं, इकडून जाताना लोक तुम्हाला नाही ध्यानात आलं. काल मी इकडून गेलो ना, माझ्यासोबत दोन होते संगमनेरवाले, मी इथून गेलो ना आम्ही, तर ते काय आलं, ते मला म्हणत होतं गोंधळ आहे का इथं. मला असं राग आला त्याचा. बरं ते होतं मराठी, त्यांची क्वालिटी ना काय होतं, त्याच्याकडं पैसे तेवढेच आपण घ्यायचे, सिस्टीम. आता त्याच्याकडे ते आमच्याकडे ही मंडप नसतो, असं खटकीचा असतो, असं नाही का? तुम्ही जसं मंडप ह्याला वापरते ना आपल्या, तुमच्याकडे आहे ना ते आहे, लय कोड आहे तुमचं, तर जाऊ द्या मरू द्या. आमचं लय अवघड झालं. परवा आम्ही गेलो कीर्तनाला महाडला, ते आम्ही बघितलं ते डिझाईन बिझाईन दिसले, वास्तुशांतीच कीर्तन होतं, ते माळा सोडलेले दिसलं आमचं. तुला काय माहिती गाडीला, त्यानं उभा केली गाडी, ते म्हणले या. आम्ही गेलो, जेवण केलं, आराम करा म्हणले, आरामही केला. 9:30 वाजले, कीर्तनच सुरू होईना, भजने नाही, टाळ नाही, पकवाज नाही. मी म्हणलं येड लागलं का, टाळ नाही, पकवाज नाही, भजने नाही. मग ते आम्ही एकाला विचारलं, म्हणणार ते टाळ पकवाज आणि भजने कुठे आहेत? <laughs> ते म्हणले भजनाच काय संबंध इथं. आणि म्हणलं मग आम्ही कोण आहे? ते म्हणले इथं गोंधळ आहे.
अरे म्हणलं आम्ही कीर्तनकार आहे. ते म्हणले आम्हाला वाटलं गोंधळीच आहे. त्यानं गोंधळी म्हणूनच नेलं घरी. पुन्हा आम्हाला फोन आला तिकडं, म्हणले ते कीर्तन तिथं नाही इकडे आहे. अरे वाटलं त्यावर त्यांच्या तिथं आमची गोंधळी गेली होती. ही जी होती ते कधी कधी काही काही डोकं असं होतं, म्हणून तो आकार बघून विचार बघायचा, जीवन बघायचं. आणि आज किसन बाबांचं जीवन वेगळं होतं, त्यांचा नातेसंबंध, त्यांचा परिवार तसं बघायला गेलं तर त्यांची कुवत वेगळी होती, ताकद वेगळी होती. तीन पोरं, तीनच मुलं आहेत ना, आणि मुली तीन, आणि हे परिवार जी होता सगळा, त्या परिवारामध्ये अधिष्ठान म्हणून आम्ही बाबाकडे बघितल्यावर घाबरायचं. मी बाबाला नंतर नंतर शेवटच्या काळात चांगलं बोलायचो, कारण बाबा बोलायचे. मी थोडं कीर्तनकार झाल्यावर त्यांनाही जिव्हाळा झाला, नाही तर मी पहिलं असं लांबून बघायचं त्यांना. नानांच्या लग्नात मी ज्यावेळेस होतो त्यावेळेस सुद्धा बाबाकडे म्हणजे एक वेगळी ताकद, संसार करण्याची एक क्वालिटी आहे. सगळे उत्तर ऐका, माणसाने परमार्थ केला आणि संसार नाही केला तर लोक म्हणतात ते नालायक माणूस आहे, त्याला काय करता आलं. मग त्यानं परमार्थ नाही गोड केला पण संसार नाही आपलं केलाच नाही ना. पण त्याच्या घरी खाची पंचायत झाली, त्याला तुकोबारायचं प्रमाण आहे. तुकोबाराय म्हणतात सुंदर उदाहरण आहे, माझ्याकडे परमार्थ गोड घडला पण माझ्या घरामधल्या लोकांनी मला नाव ठेवायला सुरुवात केली, नातेसंबंधाने ठेवलं. एक तर पत्नी म्हणली माझ्या बायबापा बरे नाही केले पदरी बांधिले, फुटकाच हिना त्याला दोन तारा घाली हेर धारा.
भिकाऱ्याच्या
म्हणजे दिंडी करणं सुद्धा पत्नीला मान्य नव्हतं, कारण लेकर उपाशी मेल्यावर त्या देवाला काय करायचंय असं असतं कधी कधी. म्हणून प्रपंच परमार्थ संपादन दोन्ही दोन्ही पाहिजे, एक करून नाही जमत. मामा इकडे बसले, एक नाही करायचं. आता एक करणं काय माणसं काय करते माहितीये का, एकच करतात, नुसता संसार मोठा करायचा. रावणाच्या पेक्षा आपण मोठा नाही करू शकत, पण शेवटला काय त्याला एक अभंग आहे, सांगा ते कवडी गेली नाही, सांगा ते कवडी गेली नाही, तो का म्हणे जाती संपदा एवढी नाही, सांगा ते कवडी गेली, ओ तो का म्हणे पाणी जीआर मध्ये पाणी आलं, साधं पाणी त्याला काय. मामा या बसा, अशोक मामा बसा, पाणी पाणी.
बाटली भरून आण.
तो का म्हणे ज्याची ती किती गोड आहे त्याला बघा ना. तो का म्हणे ज्याची संपदा एवढी, सांगा ते कवडी गेली नाही. ज्याच्यासोबत कवडी गेली नाही मग संसार केला, पण नाव बिभीषणाला नाव ठेवतात लोक आजही. बिभीषणाला लोक का नाव ठेवतात माहितीये का, घरचा भीती भावाची जमीन बळकवली, भावानं फाशी घेतली, मग म्हणलं आपली जमीन आहे. लोक म्हणले तू नालायक आहेस, तुझ्यामुळं कोण मेला? भाऊ मेला ना, काय करायचंय? संपत्ती अमाप मिळाली, तो राजा झाला. पण एकीकडे काय झालं? म्हणून कधी एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. घरामध्ये सुख पाहिजे का नको? तुमचं काय मत आहे? आवाज वाढव थोडा. घरामध्ये सुख पाहिजे का नाही? माणसं वाऱ्या का करतात? सुखासाठी का नाही? वाऱ्या सुखासाठी, बकरू सुखासाठी आहे का नाही? म्हणजे तुम्हाला सुख कधी आत्महत्या झाली तरी चालेल, पण आपल्याला काय पाहिजे? आता लय आत्महत्या पण सुखाई करी सुख मिळालं. तुम्ही म्हणता दादानी परत केलं नाही, तुम्ही म्हणता उत्तर आहे का? माणूस पुण्यवान आहे. उत्तम संकल्प. देवाची पूजा करत असताना घरचे देवाची पूजा, तिसऱ्या कोणाची पण उत्तर केली पाहिजे. लोकांनी लोकांनी होऊ नये, काय होऊ नये, लोकांनी निंदा करू नये. 50 वर्ष सभापती राहिलं, 50 वर्ष खासदार राहिलं, आणि 50 वर्ष खासदार राहिलं, गेले वर्ष सांगू लोकांचं नाव घेतात. त्यामुळे ते आमदार होते. वडिलाचं नाव म्हणण्यासाठी जगात हित कोण असतील मुलगा जन्माला नाही त्यामुळे सांभाळ झाला असेल का? अनाथ असतो तो माणूस. त्याच्या सुंदर माझा तिने गावचं नाव सांगायचं, चुलतीचं नाव कारखान्यात कामाला पण पैसे नाही द्या. चुलतीत श्राद्ध पुणे पुतण्याने, पुतण्याकडे पहिलं 2-3 लाख कर्ज, ती म्हणलं असं 2 लाख मला काय माणसं करीतच नाही. एक सुरू 10,000 20,000 30,000 साठी गेले, काय होईन मग गेले. आता लय कठीण काम, बोल नका रे, इकडे बोल नका. दोघी एक तरी कष्टानच माणूस होत नाही ते होईन का? त्याला सुंदर उदाहरण आहे मथुनी नवनीता. म्हणजे शिवाय तुम्ही काही करडे दोन्ही बाजूला येत तकलीफ आहे जातेच्या लय कठीण काम. ते उठलं म्हणजे दुसरे उठायचे नाही. तुम्ही थोडा मी लय वर्ष ते मळाय माझी सोयाबीनला मशीन आवडा मामा पुन्हा मामाला मशीन लागली, मी आता मशीन ह्याला सोयाबीन मशीन असते का नाही? ते मग त्यांनी ह्याला मशीन केलं सगळं. नंतर कळलं ही वस्ती सगळी मामाची. आणि माझ्या काळात ही चुकून ह्या रोड येत नव्हतं, जात नव्हतं. एवढी अवस्था बदलली, सगळं बदललं. कुटुंब नियोजन प्रत्येक विनंती करतो की जगातून आपण जाणार आहे, पण कधीतरी जायचं. एक दिवस जाण्यासाठी जीव राहण्यासाठी.
एकदा नक्कीच आमच्या लोकांनी परमार्थ केला, पती केला, आपण फरक नाही. गुढीपाडव्याचा दिवस, वरची म्हणली माझ्याकडे जेवा, ते दोघे बायका होत्या. खालची म्हणली ताट वाढले माझ्याकडे जेवा, वरची म्हणली मी माझ्याकडे जेवा. आता आलं जिजी कसं मनातच नाही राहिला. ते म्हणली माझ्याकडे जेवा, हे माझ्याकडे जेवा. दोघे म्हणायचे आता किती अवघड झाले. एक ह्या जाऊ दे वरची बोला आणि चढून एक पायरीवर चढायचा, खालची न धोतर, वरची न शेंडी झाली. शेंडीपेक्षा धोतर महत्वाचं. दिवसभर गडी असा गावातल्या विचार काय चाललंय काय म्हणलं आज गुढी पाडवाय. ते म्हणले हे काय, मला गुढीच उभा केली बायकांनी. एक नक्कीच आहे, जीवन वेगळी मासोळी तैसा तुका. आपलं जीवन पण म्हणलं पाहिजे. का आलो आपण? अहो किती लोक गेले मधून नाही, जगातून हजारो लोक आले. का आले? दोनच झाड दिसायला पाहिजे. ते नाही मुलं, तीन मुली अजून लावायची. आमच्या अशोक मावले संकल्प होतो ते आपण करायला पाहिजे. त्याला काय कुठे सुकट लावल्याच्या झाडाच्या निमित्त लावलेलं झाड आयुष्याची आठवण. आज झाड खास आहे. आपण त्याला अंधश्रद्धा म्हणू, पण सूक्ष्म जीव आपण म्हणू त्याला. म्हणजे ते आज काय करतं, सगळीकडे येऊन बघत आजच्या नंतर महिन्यात जेवायला लोक महिन्यातून एक उपास करतो, म्हणजे तिकडे घालते ना जेवायला उपास करून होतो ती बरोबर आपण बदलतो नंतर करू नाही पण नक्कीच आहे नाही ते थोडं चुकून गेलं पाहिजे. मग सकाळी सांगत हे 25,000 रुपये झाले बाबा. 3 दिवस उपाशी गेले, 3 दिवस उपाशी लागले, आणि ती 25 रुपये विधीला गेले. यापेक्षा आपण तर ते जिवंतपणेच केलं. 25,000 घालायची गरज आहे का? माणसं ते सुख मिळत नाही. सुख मिळत कसं आपण
दोन.
तीन मुलं सुखाचं, पण तीन मुलं, चार मुलं, पाच मुलं, पाच मुली बघितले आणि दोन मुलं मुलं माय बाप ह्या महिन्यात आमचं आमुष्य आमुष्य माझ्याकडे धाकटी मुलगी आमुष्य लागणार. एक दिवस म्हातारी चढ जिची जमीन झालं, घर झालं, तिचं सोनं झालं, सोनं रात्री सोनं 10 तोळे सोनं कोण वापरीत? सोन्याचं मत बदलून घालाय, सोनं पकड झालाय लगेच. आता लय अवघड आहे. लक्षात आणला काय नो बाई. कालचं कीर्तन बरं होतं, परवाचं बरं होतं, पण ही पिढा कायला आणली? आता हे माणसं जुने माणसं आहेत बाबा, हे देवाचं सांगतील, सगळं सांगतील, बोलतील. ह्यांना नाही बोलता येत, बोलणार नाहीत मुद्दाम, पण त्यांना आम्हाला घडवलं म्हणून आम्हाला बोलाय का हरकत आहे?
नाही कळलं का? जुन्या झाडाला फळं कमी येतात का चांगल्या? जे तरुणच झाड पाहिजे नाही का नाही? आता हे जुने झाड आहेत, फळं बी कमी येतात आणि झाड बी थोडं कमकुवत असते. पण टिकून जे निघलेलं दुसरं झाड आहे ते कसं त्याचं ट्रान्सलेशन झालंय, ते मजबूत झाड असते, त्याला काय कमी. मग कधी सुद्धा इथून पुढे एक करायचं. हे बघा लय गोड आहे आता ऐका, वरून नाही साबण लावायची, साबण आतून लागली पाहिजे. माणूस वरून नाही निर्मळ झाला पाहिजे, आतून झाला पाहिजे. वरून नाही पांढरे कपडे घातले पाहिजे, माणसाचं अंतकरण पांढरं झालं पाहिजे, निर्मळ बास. असं गुंजभर सुद्धा कुठं घाण नसावं. ज्या दिवशी घाण राहणार नाही, लय गोड आहे. आता बोल नाही सगळ्याच आई मन बोला, तुम्ही भांडे घासता का रे रोज? घासता ना? भांड्याची घाण काढावा का मनातली? तुमचं काय मत आहे? घाण काढावा पण भांड्याची का मनातली? लईच खास काम आहे. जीजीन मला परवा दिवशी जीव घालून सांगितलं होतं, हे बघ काय बी कर पण माझ्यावर बोल नको बरं का. काय होतं माहिती आपण नेमकं काय करायला माहिती का? आता बघा तुम्ही, तुमचं जाऊ द्या बरं, मी परवा सांगितलं, आमची ना कुठं कथा ऐकली काय माहिती, भागवत कथा ती गेली तिच्या माहेरात ऐकली, ती कथेत बी महाराज लोक काही बी सांगतात. त्या महाराजानं सांगितलं आय मरण आलं की पुण्य असते. ह्या बाईनं कवा ऐकलंय त्या दिवशी मी जेवाय बसलो तिच्या रट्टाच चालू, मग काय बी झालं तर मला आयो पाहिजे मरण. आता कायच करा बरं, आता मिळेल ना तिला, म्हातारी झाल्यावर मिळत नाही तर मध्ये येईन कवा. मी जेवाय बसलो, मला खाऊ दे म्हणलं मला, नाही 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 मला आयवच मरण पाहिजे, आता काय करा. ती म्हणली मी कसं बी केलं तरी आयवच जाणार. आता आहे का नाही डोक्याला ताण. भया म्हणला गप ग बाई, जायचं तर जाय म्हणला, पण जीव तर दे ना बापाला. नाही म्हणली मी कशी का होईना आधीच जाणार आहे. भया म्हणला लय डोकं नको लावू, आजच जाय. मग पुन्हा गबसाव का नाही, पुन्हा म्हणली माया मुळावर आलो का तुम्ही? नाही म्हणलं आज जाय म्हणजे काय होईल, पप्पा बी तरुण नाही, दुसरी तरी मिळेल पप्पाला. तू उगा तू म्हातारपणाला जायची, पप्पाला कुणी द्यायचं नाही ना, आमची आई जायची, आम्हाला पुन्हा कुणाकडे बघावं आई म्हणून. याचा अर्थ असा आहे, आयो मरण पाहिजे पण ते कुणाला पाहिजे, त्याला किंमत आहे. कोणत्या माणसाला मागावते. आता मला कीर्तन आलंय काल लातूरचं आहे, एके दिवसात म्हातारा म्हातारी गेले, म्हातारा गेलं दोघंही गेले. सकाळी म्हातारा गेलं, दुपारी 4 वाजता म्हातारीने देह ठेवला, ती बघितलं ऐकलं, म्हातारी संपली. आता दोघांचं पुण्यस्मरण आहे यावर्षी. आता 10 तारखेला कीर्तन आहे, गावाला जेवण आहे सगळे, पण एक उत्तर आहे का, एके दिवसात जाणं सोपं आहे? असं घडत असं कधी? आणि मी म्हणतो असं जाणं म्हणजे पुण्यवानाचं काम आहे. बस नको कोणाला भार नको, जो कशाला ठेवायचा. आपल्या माणसासोबत जाणं चांगलं आहे, आपल्या माणसाच्या पाठीमागे राहणं लय कठीण आहे काम. ते नाही इलाजानं असतं, त्याला इलाज, पण ते काही कुणाच्या हातात आहे का हो?
तरी पण माणसं ते प्रयत्न करतात. म्हणून साधोबोध झाला तो नरुनिया ठेला ठाईच मुरला अनुभव. आता मी सांगतो तुम्हाला, मला येण्यात जास्तीत जास्त येणं झालं त्या काळामध्ये. मधल्या अण्णांकडे मी राहायचं, शिवाजी तेवढं शिकत होतं आणि तो लहानपणीचा काळ म्हणजे सप्ताह चालू झाला, बराच काळ ह्या भागात केला. पण आठवणीचं एक वेगळं गाठोड आहे. आणि म्हणून कधी चुकून सुमी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, आता तुमच्या डोळे देखत गेल्या काळात दिसणारे किसन बाबा आज आहेत का? त्यांना काय आपा काय म्हणायचे? अण्णा बापू म्हणायचे ना?
बापू.
सगळे एक सुंदर उदाहरण आहे का? तुम्ही किती प्रयत्न करा बरं, पुन्हा ही विचार नाही, ही पुन्हा चित्र नाही, पुन्हा मूर्ती नाही, विचारला पाहिजे. तरावया पार बाबा सिंधू, तरावया पार. तुमचं काय व्यवस्थित आहे. काय म्हणत पैसे तर बोलत असतात. आज किती लोक पैसे आडमोठ काम तुम्हाला गंगा माता बोला देव तुम्हाला ती न माता सुमाची गरज नाही. देव बसवले कुणाला? देव कोणी बसला? देवाला आपण बसविलं कोणी? आपण बसवलंय, आपण सगळे नाही. आणि कुणाला माहिती आणि कसं तुझ्या काय आपल्याला कळत नाही. पुढे तुम्हाला सांगतो, आपण सगळी म्हणून बोलतो सगळ्या. तुम्हाला असं वाटते कसं वाटते? आई पाहिजे का? तुम्हाला डोळ्याला असं वाटतं, कसं वाटते? मग काय होतं का? गेले गेले आईची भेट व्हावं वाटते का नाही? तुम्हाला ऐकली होती माहेर माहेर आनंद आहे. मग सांगा बरं, तुम्हाला वाटतं का नाही असावं? तर आमच्या बहिणी नाही का नाही? तुमच्या आई सासू तुम्ही एक पुढे थोडं द्या. त्याच्यानंतर तुम्ही पहा बरं, परत मी एक शिवाजी सदा दिला किती? एक.